मंडळी, आज आपण सर्वत्र पाहतोय की या आधुनिक काळात सगळं बदलत चाललं आहे. कधी आपण विचार न केलेली टेक्नॉलॉजी सुद्धा आज आपण न कळत वापरत आहोत. खरं तर या टेक्नॉलॉजीचा अनेक वेळा आपल्याला घाटा देखील होतो. UPIच्या काळात तर या घटना मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. आता या बँका आपल्या दैनंदिन आर्थिक जीवनाचा एक अविभाज्य भाग बनल्या आहेत. सर्व बँकांनी ग्राहकांना उत्तम सेवा द्यावी याकरिता रिझर्व्ह बँकेने काही नियम केले आहेत. ग्राहकांनी हे नियम समजावून घेऊन आपले हक्क अबाधित ठेवावेत. या संदर्भातील महत्त्वाचे नियम नेमके कोणते तेच जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पहिला नियम आहे, बँकांच्या खातेदारांना बँकांच्या ATM मधूनच पैसे काढण्याचे बंधन घालता येणार नाही. त्यांना ATM किंवा बँकेच्या काउंटरवरून कोणत्याही मार्गाने पैसे काढता येतील. नंबर 2, बँकांमध्ये चेक भरणाऱ्या खातेदारांना ड्रॉप बॉक्समध्येच चेक जमा करण्याची सक्ती करता येणार नाही. उलट ड्रॉप बॉक्सवर खातेदारांना काउंटरवर चेक जमा करून पोच घेण्याची सुविधा उपलब्ध आहे असा बोर्ड लावणे बंधनकारक आहे. तिसरं, जागतिक ग्राहक हक्क दिन आज शनिवार म्हणजेच 15 मार्च रोजी साजरा होत आहे. या निमित्ताने बँक ग्राहकांच्या हक्कांसंबंधित निमित्त ग्राहकांना चेकबुक कुरिअरने स्वीकारणे बंधनकारक करता येणार नाही. त्यांना बँकेत येऊन चेकबुक स्वीकारता येईल. काही बँका कुरिअरवाल्यांनी चेकबुक गहाळ केल्यास जबाबदारी बँकेची असणार नाही असं लिहित असल्याने हा नियम केला गेला आहे. बँकेमध्ये लॉकर हवा असेल तर अवाच्या सव्वा मुदत ठेव ठेवण्याचे बंधन घालता येणार नाही. फक्त 3 वर्षांचे लॉकर भाडे एवढ्या रकमेची मुदत ठेव ठेवण्याचे बंधन घालता येईल. लॉकर भाडे कराराची प्रत ग्राहकाला मिळणे बंधनकारक आहे. बँकेत लॉकर मिळवण्यासाठी प्रतीक्षा यादी असेल तर ती पारदर्शकपणे ठेवणे व प्रतीक्षा यादीतील प्रत्येक ग्राहकाला त्याचा प्रतीक्षा नंबर कळवणे आवश्यक आहे. ATM मधून पैसे काढताना पैसे न मिळणे, कमी मिळणे अशी कोणतीही तक्रार ग्राहकाने केली तर तक्रार दाखल झाल्यापासून कामकाजाच्या 7 दिवसात तक्रारीचे निवारण केले जाणे आवश्यक आहे. अन्यथा पुढील प्रत्येक उशिराच्या दिवसासाठी बँकेने खातेदाराला 100 रुपये प्रतिदिन एवढी नुकसान भरपाई देणे बंधनकारक आहे. मात्र यासाठी घटना घडल्यापासून 30 दिवसात ग्राहकाने तक्रार करणं आवश्यक आहे. बँक ATM विषयीची तक्रार दाखल करण्यासाठी अधिकाऱ्यांची नावे, पत्ते, फोन नंबर, ATM ID या गोष्टी संबंधित ठळकपणे ATM मध्ये सूचना फलकावर लिहिल्या पाहिजेत.
बचत खात्यात कमीत कमी किती रक्कम शिल्लक ठेवली पाहिजे व न ठेवल्यास ग्राहकाला काय दंड पडेल या संबंधीची सर्व माहिती वेळोवेळी बँकेने खातेदाराला देणे आवश्यक आहे. बँकांना उठसूट KYC अपडेशनसाठी कागदपत्रे मागता येणार नाहीत. सर्वसामान्य खातेदाराला 10 वर्षातून एकदाच KYC अपडेशनसाठी विचारणा करता येईल. बँकेच्या प्रत्येक शाखेत तक्रार निवारण पद्धतीची माहिती प्रदर्शित असली पाहिजे. एखादं फ्रॉड ट्रान्झॅक्शन झालं असेल आणि ते ग्राहकाने 3 कामकाजाच्या दिवसात बँकेच्या निदर्शनास आणून दिले तर झालेल्या नुकसानीची जबाबदारी पूर्णपणे बँकेची असेल. या संदर्भात रिझर्व्ह बँकेचे 6 जुलै 2017चे परिपत्रक अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे रिझर्व्ह बँकेच्या नियमावलीत मांडण्यात आलं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे राज्य लोकतंत्रने हा व्हिडिओ केवळ तुम्हाला माहिती मिळावी यासाठी केला आहे. या माहितीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संबंधित तुम्हाला काही अडचणी येत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्यापूर्वी Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.